नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आजचा विषय थोडा हटके आहे, अर्थातच हटके असला तरी तो क्राईमशी रिलेटेडच आहे, कारण की आता आपण अनेक ठिकाणी वेगवेगळे प्रकार क्राईमचे पाहतोय, पण आता एका बाबाविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. अर्थात बाबा म्हणजे भोंदू बाबा बरं का. आता हा याला भोंदू बाबा म्हणायचं का भोगी बाबा म्हणायचं हे तुम्ही सगळ्यांनी ठरवायचंय, कारण आतापर्यंत आजवर आपण अनेक बाबा पाहिले, ऐकले, पण हा बाबा जरा हटके आहे, कारण हा आधुनिक युगातला बाबा आहे, त्यामुळे मी याला टेक्नोसेवी बाबा असं म्हटलेलं आहे. आणि आता कसं आहे, बाबा म्हटलं की आपल्यासमोर एक साठ सत्तर वयाचं कोणतरी एक व्यक्ती समोर येते, नजरेसमोर येते, पण या व्यक्तीचं, या बाबाचं वय आहे अवघं एकोणतीस वर्षे. आता तुम्ही म्हणाल एवढ्या कमी वयात यानं असं काय केलं, म्हणजे काय सिद्धी प्राप्त केली का, कुठे हिमालयात जाऊन खडतर तपश्चर्या केली? तर तसं काहीही केलेलं नाही. अहो कसली सिद्धी आणि कसली तपश्चर्या. या बाबानं एका मोबाईलमध्ये एक हिडन ॲप, भक्तांच्या मोबाईलमध्ये एक हिडन ॲप डाउनलोड करून त्या भक्तांचाच कसा गैरफायदा घेतला, असा हा टेक्नोसॅव्ही बाबा आहे आणि त्याच्याबद्दल मी सांगणार आहे. आजच या बाबाला पुण्यातल्या मुळशी तालुक्यातील सूसमधून पोलिसांनी अटक केली, त्याच्या मुसक्या आवळल्या आणि त्याची कोठडीत रवानगी देखील केली आहे. या बाबाने एकंदरीत काय कारनामे केले हे ऐकल्यानंतर तुम्ही खरं तर थक्क होऊन जाल, म्हणून माझं लाईव्हच या बाबावर आहे, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत लाईव्ह पहा. आसपास आजूबाजूला इकडं तिकडं जर तुम्ही कुठंतरी अंधश्रद्धेच्या नादी लागत असाल तर असल्या बाबांच्या भूलतापांना भुलू नका. या बाबांचं ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल की याचा कच्चा चिट्टा, याचे कारनामे काय आहेत. या बाबाचाच लाईव्ह मी करतोय आणि त्याचं नावच आहे भक्तांचे खाजगी क्षण पाहण्यास चटावलेला टेक्नोसॅव्ही बाबा. या भोंदू बाबाला जोड्यानं हाणा. आता काय केलं, त्यापूर्वी पहिल्यांदा मी एक संत तुकारामांचा अभंग ऐकवतो. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे सावुनी डोळे झाकुनी करीती पाप, दाऊनी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगो किती, जळो तयांसी संगती. यांच्या नादी लागलात तर आपलं वाटोळं झालं म्हणून समजा, कारण या बाबांनी आतापर्यंत असे काय उद्योग केले ते ऐकून थक्क व्हाल आपण. खरं तर या बाबानं एक एअर ड्रॉइड किड नावाचं एक हिडन ॲप आहे. हे ॲप डाउनलोड करायचा तो भक्तांच्या मोबाईलमध्ये आणि त्यांचे शारीरिक संबंध म्हणजे खाजगी आयुष्य हा स्वतः ते त्या हिडन ॲप मधील छुप्या कॅमेराद्वारे पाहायचा आणि आपली वासना भागवायचा, असा हा भोगी बाबा. आजच या टेक्नोसावी बाबाला पोलिसांनी अटक केली आहे. बावधन पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात. खरं तर तथाकथित भक्तांच्या खाजगी आयुष्यावर डोळा ठेवणारा हा बाबा यांना कशी मृत्यूची भीती दाखवायचा, मंत्र जाप नावाच्या खाली कसा त्यांना आर्थिकदृष्ट्या गंडा घालायचा, याची सगळी सविस्तर माहिती मी आता तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. खरं तर आपल्याला आठवत असेल, नुकताच एक महाकुंभमेळा प्रयाग राज येथे पार पडला आणि त्या ठिकाणी आपण बरेचसे बाबा बघितले. त्यामध्ये मस्क्युलर बाबा, ज्याची एकदम शरीर पिळदार, टार्झन बाबा, काटेवाले बाबा, चावीवाले बाबा, रबडीवाले बाबा, टायमिंग बाबा. एक तर असा बाबा होता ज्यांनी I I T मुंबईतून इंजिनिअरिंगची पदवी घेतली आणि नंतर तो काय बनला, I I T वाले बाबा. इतकंच नव्हे, काही वर्षांपूर्वी आपण एक बाबाचं नाव ऐकलं होतं, नित्यानंद बाबा. त्यानं काय केलं होतं, त्याने तर दावाच केला होता, युनायटेड स्टेट्स ऑफ कैलासा नावाचा स्वतंत्र देशच आपला असल्याचं त्यानं म्हटलं होतं. पण आता मी ज्या बाबाविषयी सांगतोय तो बाबा जरा हटके आहे, ज्याचं नाव आहे टेक्नोसॅव्ही बाबा. भक्तांना मृत्यूची भीती दाखवायची आणि तरुण भक्तांना प्रेयसी किंवा वेश्येशी शारीरिक संबंध प्रस्थापित करायला लावायचे आणि त्यांच्या हालचाली मोबाईल मधल्या छुप्या कॅमेऱ्याद्वारे टिपायच्या. हिडन मोबाईल ॲपद्वारे भक्तांच्या खाजगी आयुष्यावर डोळा ठेवणारा हा बाबा भोळा नाही, हा बाबा भोंदू बाबा आहे, हा भोगी बाबा आहे. आता या बाबाचे कारनामे कसे उघड झाले, त्याचं बिंग कसं फुटलं ते एका फिर्यादीवरून. एका भक्ताने, एका तथाकथित भक्तानं सव्वीस जूनला या संदर्भात फिर्याद दिली, सत्तावीस जूनला म्हणजे कालच फिर्याद दिली आणि बावधन पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. या फिर्यादीत काय म्हटलंय? या फिर्यादीत म्हटल्यानुसार नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे अगदी परवापर्यंत या कालावधीत म्हणजे मागच्या आठ महिन्यांमध्ये हा गुन्हा घडलाय.
याबाबत त्यानं काय म्हटलं या फिर्यादीनं, या बाबानं मला दिव्य शक्तीची आत्मानुभूती प्राप्त झाली आहे असं काहीतरी जड जड वाक्य वापरलं आणि तसं भासवलं आणि मग मला आणि इतरांना आमचा पूर्वे इतिहास ऐकवला. त्यामुळे आम्ही पण एकदम चकित झालो. मग आम्ही देखील त्या बाबाला भुललो आणि मग बाबानं आमचा विश्वास संपादन केला आणि मग एकांत ठिकाणी प्रत्येक भक्ताला बोलवून तसंच मलाही बोलवलं. हा फिर्यादी सांगतोय, माझ्या मोबाईलमध्ये माझ्या अपरोक्ष एक एअर ड्रॉइड किड हे हिडन ॲप डाउनलोड केलं. मग त्याद्वारे माझ्या आणि इतरांच्या मोबाईलच्या ऍक्टिव्हिटीजचा ऍक्सेस घेऊन मला आणि इतरांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना सांगू लागला. अश्लील कृत्य, वेश्यागमन करण्यास भाग पाडलं. हे सारे कृत्य एअर ड्रॉइड किड या ॲपद्वारे पाहून मठाला मदत करण्याच्या बहाण्यानं माझ्याकडून पंधरा हजार रुपये देखील घेतले. अशीच फसवणूक इतरांची देखील केली आहे. याच फिर्यादीवरून बावधन पोलिसांनी या Prasad Tamdar, याचं नाव आहे प्रसाद उर्फ दादा तामदार, याला अटक केली आहे. त्याच्या विरोधात चारशे वीस आणि तीनशे चोपन्न क या कलमानुसार गुन्हा दाखल झालाय आणि आता त्याला पोलीस कोठडीत देखील पाठवण्यात आलंय. आता हा बाबा काय आहे आणि कुठला आहे? हा मुळात याचं नाव आहे प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार. हा राहतो सूसमध्येच, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मुळशी तालुक्यातल्या सूस गावात याचा एक मठ आहे म्हणे. आणि या बाबाचं एक इंस्टाग्रामवर पेज पण आहे, तुम्ही स्वतःहून जाऊन खात्री करू शकता, बघू शकता. या पेजवर त्याचे जवळपास सत्तावन्न हजार फॉलोअर्स आहेत. आता तो पत्ता दिला आहे शेल पेट्रोल पंपासमोर, तापकीर वस्ती, सुसगाव, पुणे. आणि हा बाबा सुसगावातल्या स्वामी समर्थ बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावर राहतो. आता या इंस्टाग्रामवर एक टीप आहे, टीप, मठ सकाळी नऊ ते रात्री नऊ उघडा असतो. दादांची भेट फक्त गुरुवारी संध्याकाळी होते. म्हणजे दादा फक्त गुरुवारी संध्याकाळी भेटतो. बाकीचे दिवस दादा काय करतो, तर बाकीचे दिवस दादा काय उद्योग करतो हे तुम्हाला मी सगळं स्पष्ट करणार आहे. आता या दरम्यान ही एक फिर्याद झाली, एका भक्ताने दिलेली एक फिर्याद, तथाकथित भक्तानं. आता याचा सगळा चिट्टा, कच्चा चिट्टा मी तुम्हाला सांगितला ना, मग तुम्हाला धक्का बसेल. तो कसा कोणाला कसा जाळ्यात ओढायचा ते सगळं सांगणार आहे. पण याआधी याच बाबाच्या एका कॅनडाच्या भक्ताचा, कॅनडावरचा आहे बाबाचा तो भक्त, त्यानं काही या ठिकाणी जी काही एक पोस्ट केली आहे इंस्टाग्रामवर ती मी तुम्हाला ऐकवणार आहे. ती फार म्हणजे आता त्या हा मुळात भक्त कॅनडाचा आहे बाबाचा, त्याचं नाव मी सांगू शकत नाही, पण तो काय म्हटला अगदी लाईव्ह मध्ये शेवटपर्यंत ऐकत राहा. या बाबांनी कसं गंडवलेलं आहे, या बाबावर कसा विश्वास बसला कोणाचा, हे सगळं मी तुम्हाला डिटेल करणार आहे. बघा आता त्यांनी काय सांगितलंय, आम्ही मूळचे पश्चिम MAHARASHTRAतले, तिथंच जन्माला आलो आणि बाबा पण स्टडीजसाठी स्कूल डेज पासून कॅनडामध्येच त्या ठिकाणी मी होतो. म्हणजे तो लहानपणापासूनच शिकायला कॅनडात गेला, तिथंच तो लहानाचा मोठा झाला, त्या ठिकाणी त्यांनी लग्न देखील केलं. आता त्यामुळं मला मराठी काही फारशी येत नाही. बाबाच्या भक्ताचा अनुभव इंस्टाग्रामवर पोस्ट आहे त्याच्याच. आता तो काय म्हणतोय, मला काय फारशी मराठी येत नाही, आता त्यामुळं अ, मला नीटशी मी कॅनडात लहानापासून मोठ्या झालेलो आहे, वाढलेलो आहे, म्हणून मला नीटशी मराठी येत नाही. आणि चार वर्ष झाली आम्हाला काही बाळ नाहीये. तर माझी मिसेस म्हणजे त्याची पत्नी जी आहे ती खूप ठिकाणी जाऊन आली वगैरे, इकडे तिकडे फिरली, अगदी बऱ्याच ठिकाणी देव देव वगैरे केलं, पण शेवटी काहीच हाती लागलं नाही. शेवटी कॅनडामध्ये देखील ती असं देवदेव करत राहायची. आणि मुळात मला काही या सगळ्या गोष्टी पटायच्या नाहीत, त्याच्यावर काही माझा फारसा विश्वास नव्हता. दुसरी गोष्ट, आणि मग दोन मागच्या दोन महिन्यांपूर्वी तिला इंस्टाग्रामवर एक सूस टेम्पल जे आहे ते पाहायला मिळालं. सूस टेम्पल म्हणजे या बाबाचं, म्हणजे या भोंदू बाबाचं, म्हणजे या प्रसाद दादा जो कोण आहे तो. आणि तिला अनुभव दिसले आणि ते बघून सगळं मग तिला असं वाटलं की आता आपण या सूसच्या बाबाला भेटायला पाहिजे. मग लागलीच फ्लाईट बुक कर आणि मला इंडियाला जायचं आहे या दादांना भेटायला, असं ती मला म्हणाली. आणि तोपर्यंत म्हणजे थोडक्यात आता एवढ्या लवकर कसं काय आपण जायचं, फ्लाईट बुक वगैरे करणे या सगळ्या गोष्टी. पण मी तिला एवढंही समजून सांगितलं की असं काय वगैरे काही नसतं, असं कुठला तरी बाबा बुवा आणि त्यामुळं आपल्याला मुलबाळ होईल वगैरे, पण नाही. पण तिच्यासारखं म्हणजे ती सारखंच मागं लागली माझ्या, नाही नाही मला न्या मला न्या. मग आम्ही इंस्टाग्रामला बरेच मेसेज केले पण काही रिप्लाय आला नाही. बाबाच्या इंस्टाग्रामला त्यांनी मेसेज केला, म्हणून आम्ही डायरेक्ट फ्लाईट बुक करून इंडियामध्ये आलो आणि संडेला मंदिरात आलो. म्हणजे यांनी डायरेक्ट कॅनडाहून फ्लाईट बुक केली आणि ते इंडियात आले, म्हणजे रविवारी आले. पण तुम्हाला मी टीप ऐकवलेली, टीपमध्ये काय म्हटलं होतं, बाबा फक्त गुरुवारी संध्याकाळीच भेटतो.
आता त्या ठिकाणी ते मंदिरात आले आणि इथे आल्यावर कळलं की दादा गुरुवारी भेटतात, गुरुवार शिवाय भेटत नाहीत. पण आमची नेक्स्ट डे रिटर्न फ्लाईट होती ऑफिसमुळे. तर आता तिला म्हटलं की आता कसं तरी, ती म्हणाली मी इथे बसून राहीन पण त्यांना भेटल्याशिवाय मी परत जाणार नाही. दुसऱ्या दिवशी तर मला पुन्हा कॅनडाला जायचं होतं, दुसऱ्या दिवशी फ्लाईट बुक केली होती, ऑफिसमुळं शक्य नव्हतं सुट्टी घेणं. पण ती म्हणाली काही मला माहित नाही, आता इथं आलोय तर दादांना भेटल्याशिवाय जायचं नाही. आता हे सगळं झाल्यानंतर आता मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला. आम्ही दोन तास खाली वाट पाहत राहिलो, म्हणजे मठाच्या खाली आता दोन तीन मजली मठ असेल, खाली वाट पाहत राहिलो आणि खाली जे मंदिर आहे त्याला लॉक होतं आम्ही आल्यापासून, ते काही उघडं नव्हतं आणि खाली कुणीच नव्हतं. अ, नंतर चमत्कार झाला. चमत्काराची गोष्ट म्हणजे खालच्या मंदिराचा दरवाजा उघडा होता, आतून आवाज आला. बघा, म्हणजे खालच्या मंदिराला लॉक होतं, दरवाजा उघडा नव्हता आणि अचानक चमत्कार घडला, भक्त सांगतात त्यांचे. आणि मग आतून एक आवाज आला, किती वेळ उभा राहणार आत या, किती वेळ उभा राहणार आत या. आता आम्ही आत गेलो, आत पाहतो तर काय, तिथे दादा बसले होते. आम्ही विचार केला आम्ही खालीच आहोत, हे वरून खाली येताना तर आम्हाला दिसलेच नाहीत, मग इथे कसे? एकतर खाली जो मठ आहे त्याला लॉक आहे त्या रूमला, आत लॉक असल्यामुळे कुणी असण्याची शक्यताच नाही. दोन तास झाले आम्ही इथं खाली वाट बघत बसलोय, त्यात आज रविवार आहे, बाबा भेटणार नाहीत, बाबा फक्त गुरुवारी संध्याकाळी भेटतात. मग हा चमत्कार कसा काय घडला, दरवाजाच्या आतून आवाज कसा काय आला आणि आत या असं कसं काय हे म्हणू शकले? त्यानंतर तर ते सर्व झालं आणि हिने म्हणजे मिसेसनं आत जाऊन त्यांचं दर्शन पण घेतलं आणि मी काही पाया पडलो नाही, कारण माझा कशावर या गोष्टींवर विश्वास नाही. आणि मग आम्ही बसलो बोलायला. आता बोलायला बसल्यानंतर मिसेस बोलली यांना मराठी येत नाही, तर चक्क खरं म्हणजे मीच आश्चर्यचकित झालो की ही साधी दिसणारी व्यक्ती सडनली माझ्यासोबत फ्लुएंट इंग्लिश कशी काय बोलू लागली, माझ्यापेक्षा सुद्धा फ्लुएंट बोलत होती, असा हा भक्त म्हणतोय. म्हणजेच याला मुळात मराठी येत नव्हतं, लहानपणापासून कॅनडात वाढला, तिथंच मोठा झाला, तिथंच शिक्षण झालं, तिथंच नोकरी मिळाली, तिथंच लग्न झालं.
पण माझ्या बायकोनं त्याला सांगितलं की, दादांना सांगितलं की माझ्या नवऱ्याला मराठी येत नाहीये, तर त्यांनीच धडधडीत एकदम अस्खलित इंग्लिश बोलायला सुरुवात केली. मे बी ते माझ्यापेक्षा फ्लुएंट इंग्लिश होतं, असं कॅनडात शिकलेला इंग्लिश बोललेला माणूस सांगतोय. तिथले ते सगळं मी शॉकच झालो आणि मग नंतर जे झालं तेव्हा तर मी नतमस्तकच झालो. बोंबला. म्हणजे हा बाबावर कसा फिदा झाला, बाबांनी कसं इंग्लिशमध्ये बोलून याला आपल्या कय्यात घेतलं. कारण मिरॅकल घडत नसतं, घडवून आणावं लागतं. चमत्कार घडत नसतो, चमत्कार घडवून आणावा लागतो. जादू घडत नसते, जादू घडवून आणावी लागते. आणि या माणसाने मला माझ्या आयुष्यातील प्रत्येक घटना काही काहीतरी फक्त मलाच माहीत आहेत त्या सगळ्या स्पष्टपणे सांगितल्या. आणि मी विचार करत राहिलो, यांना हे सगळं कसं माहिती. बघा, म्हणजे बाबांनी असा काही चमत्कार केला की याच्या आयुष्यात घडलेल्या सगळ्या घटना बाबाने याला सांगितल्या. इतकंच नव्हे, ज्या घटना फक्त यालाच माहिती आहेत, इतर कुणालाच माहित नाही, ना याच्या बायकोला, ना आईला, ना वडिलांना, मित्रांना, त्या सुद्धा बाबांनी सांगितल्या, अर्थात बायकोसमोरच सांगितल्या. आणि मग आम्ही तिथून जायला निघालो, कारण आम्ही गाडी बुक केली होती. आता कोल्हापूरपर्यंत आम्हाला इथून कोल्हापूरला जाऊन मग कॅनडाला जायचं आहे दुसऱ्या दिवशी. तर दादांनी आम्हाला थांबायला सांगितलं. म्हणजे आम्ही इथून कोल्हापूरला जाणार होतो आणि दुसऱ्या दिवशी तिथून कॅनडाला रवाना होणार होतो. पण दादांनी आम्हाला दुसऱ्या दिवशी जायला सांगितलं. ही गाडी नको, तुम्ही एक तासानंतर निघा दुसऱ्या गाडीने, कारण काही समजले नाही, पण अनुभव एवढा होता की आम्ही ते ऐकलं. म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचंय, पण आता जे आम्ही एका तासाने जे जाणार होतो कोल्हापूरला निघायला, त्या गाडीने नका जाऊ, एक तासानंतरच्या गाडीने जा, असं त्या बाबांनी सांगितलं. नंतर आणि दुसऱ्या गाडीने एक तासानंतर निघालो आणि अगोदर जी गाडी बुक केली ती पुण्यातली एका मित्राच्या ओळखीने केली होती. तर आम्ही अर्ध्या रस्त्यात असताना त्या मित्राचा फोन आला. म्हणजे यांनी एक तासापूर्वी जी गाडी बुक केली होती त्या गाडीतनं तुम्ही जाऊ नका असं बाबांनी सांगितलं. नंतर आम्ही त्याचं ऐकलं. मग एक तासानंतर आम्ही तिथून निघालो. आता मर्द्या आदल्या अर्ध्या वाटेत असताना आम्हाला ज्या मित्रानं एक तासापूर्वी आमची गाडी बुक केली होती त्याचाच फोन आला. तो काय म्हणाला त्या ठिकाणी, तर आम्ही अर्ध्या रस्त्यात असताना मित्राचा फोन आला की अरे बरं झालं न नवीन तू बरं झालं तू त्या गाडीने नाही गेला, त्या गाडीचे ब्रेक फेल होऊन ऍक्सिडेंट झाला असं त्या मित्रानं सांगितलं. ते ऐकताच मी मिसेसला काहीही बोललो नाही, अगदी गाडी रिटर्न घ्या म्हणालो. मला परत त्या देवाला भेटायचं आहे आणि भेटून हेच बोलायचं आहे की बघा आता तर इतका म्हणतो ना आपण, इतका बाबाच्या कय्यात गेला हा की तो काय म्हणाला, हो आहे ना देव, मला तरी दिसला. म्हणजे बाबाच्या रूपात त्याला देव दिसला. मी ज्या बाबाचे कारनामे सांगणार आहे त्याचा भक्तांनी केलेले एक पोस्ट आहे इंस्टाग्रामवर, ते सांगतोय आणि बाबांनी त्याच्या इंस्टाग्रामवर ही पोस्ट ठेवली आहे. काय म्हणाला तो जो कोण कॅनडाचा भक्त त्याचा, माझ्यासारख्या नास्तिकाला तुम्ही का वाचवलं आणि वाचवलं आहे तर शिष्य म्हणून मला कायमचा या ठिकाणी तुमची सेवा करायला ठेवा, मला हे भगवंत कायमच माझा झाला पाहिजे, हा भगवंत कायम माझा झाला पाहिजे असं तो या ठिकाणी म्हणाला. आणि शेवटी मला आता कोणी विचारलं ना देव पाहिला का, तर मी हो म्हणेन, पाहिला, मी एक अदृश्य देव पाहिला. आता या सगळ्या या भक्ताची पोस्ट ऐकल्यानंतर तुम्ही पण विचार कराल की एवढं सगळं या बाबाचे गुणगान या भक्तानं या पोस्टमध्ये केलेले आहेत. आता बाबाचे किस्से आणि कारनामे तुम्हाला सांगतो. मुळात हा बाबा बावधन परिसरातल्या श्रद्धा आणि अंधश्रद्धेच्या आडून आपली दुकानदारी चालवायचा. काय करायचा हा, आपल्याला दिव्य शक्तीची आत्मभूती प्राप्त झाली आहे असा दावा करायचा आणि भक्तांना तुमचा मृत्यू चार ते पाच महिन्यात अटळ आहे असं सांगायचा आणि त्यांना मानसिकदृष्ट्या कमकुवत करायचा. आता साहजिकच आहे, कोणाला एखाद्या मृत्यूबद्दल स्वतःचे सांगितलं तर त्या माणसाला झोप कशी काय लागणार. मग मंत्र जाप करण्याच्या बहाण्यानं तो आम-, आम्हाला म्हणजे या सगळ्या भक्तांना एका ठिकाणी निवांत ठिकाणी एकांत ठिकाणी बसवायचा आणि त्यांचा मोबाईल हातात घेऊन हळूच पासवर्ड विचारून त्या मोबाईलमध्ये गुपचूप एअर ड्रॉइड किड हे हिडन ॲप डाउनलोड करायचा. आता हे ॲप बॅकग्राऊंडमध्ये कार्यरत राहायचं आणि बाबाला संबंधित भक्ताचा कॅमेरा, आवाज, लोकेशन यावर थेट नियंत्रण मिळायचं आणि त्याचाच तो फायदा घ्यायचा. या ॲपच्या साह्यानं बाबा भक्तांना फोन करून काय सांगायचं माहितीये, तुम्ही कोणते कपडे घातलेत, तुम्ही सध्या कुठं आहात, तुम्ही दिवसभर काय काय केलं, हे सगळं सांगायचं. आणि भक्त पण आता म्हणतो ना आपण काय अंध भक्तच ना हो, अरे बाप रे बाबाला कसं माहिती मी काय करतोय, मी काय खातोय पितोय, मी कुठं आहे, मी कुठं काय करतोय, हे सगळं बाबाला कसं कळलं, मी कुठले घातलेले कपडे पण बाबाला कळतायत. आता एवढं सगळं सांगितल्यानंतर भक्त पागलच झाले.
आता यामुळं भक्तांचा त्याच्यावरील विश्वास आणखी बळकट झाला. आता यापेक्षा गंभीर सांगतो, काही तरुण काही तरुण भक्तांनी मृत्यूपासून सुटका करून घेण्यासाठी बाबाला उपाय विचारला. मग बाबाच्या डोक्यात टेक्नोसॅव्ही घुसली. बाबानं काय केलं, प्रेयसी किंवा वेश्या असलेल्या तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित करा हा तोडगा दिला. मृत्यूपासून सुटायचं असेल ना तर प्रेयसी किंवा वेश्येशी शारीरिक संबंध प्रस्थापित करा. आणि विशेष म्हणजे शरीर संबंध सुरू असताना मोबाईल नेव्हिगेशन सुरू करून तो मोबाईल विशिष्ट कोनातून ठेवा, जेणेकरून मोबाईल कॅमेऱ्याच्या माध्यमातून बाबा ते काय त्यांचे शारीरिक संबंध चालू असतील ते सगळे क्षण पाहायला त्याला मिळावं म्हणून. तो नुसता पाहायचा नाही, तो टिपायचा पण, आणि ते सगळे व्हिडिओ जे आहेत ते चित्रित पण करायचा, स्वतःकडे कॉपी पण करायचा. आता बाबाचं बिंग कसं फुटलं ते सांगतो. एका तरुण भक्ताचा मोबाईल अचानक गरम व्हायला सुरुवात झाली. सारखा आपला गरमच होतोय मोबाईल, गरम का होतोय मोबाईल, गरम का होतोय, म्हणून तो त्याच्या एका सायबर मित्र होता त्याचा, म्हणून त्याच्या तपासण्यासाठी त्याच्याकडे गेला, बाबा काय प्रॉब्लेम आहे, माझा मोबाईल गरम का होतोय सारखा. मग संबंधित मित्र मुळातच तो I T मध्ये काम करत होता त्याचा, त्यामुळं त्या मित्रानं लॅपटॉपच्या साह्यानं मोबाईल तपासला. त्यात त्याला एक संशयास्पद हिडन ॲप सापडलं आणि मग त्याच्या मदतीनं मोबाईल बाहेरून कोणीतरी ऑपरेट करतोय हे स्पष्ट झालं. मग त्यानं तात्काळ त्या तरुणाला विचारलं की आठव, तू कोणाच्या हातात मोबाईल दिला होता का या आधी वगैरे. त्या तरुणाने डोक्यावर ताण दिला आणि मग त्याला आठवलं, अरे बाबानं आपला मोबाईल घेतला होता. आणि मग या तरुणानं अशाच अनेक बाकीच्या भक्तांशी संपर्क साधला आणि त्यांच्याही मोबाईलमध्ये तेच ॲप आढळलं ज्याचं नाव होतं अँड्रॉइड हिडन, त्या मोबाईलचं म्हणजे त्या ॲपचं नाव होतं की अर्थातच तो ॲप जो हिडन ॲप होता, आणि त्या हिडन ॲपच्या माध्यमातूनच एअर ड्रॉइड किड, अर्थात हे लहान मुलांवर लक्ष ठेवण्यासाठी या ॲपचा वापर केला जातो. पण बाबा काय, बाबाच ना तो, हे सगळी माझी लेकरं ना, आणि यांच्यावर मीच वॉच ठेवणार ना, म्हणजे घार हिंडते आकाशी लक्ष तुझे पिलापाशी, असं या बाबाचं सगळं. आणि हे विश्वची माझे घर वगैरे या अशा संकल्पना, हे सगळे मोहमाया आहे असा सांगणारा बाबा इतका स्वतः मोहमायेत अडकला होता की इतर जण काय करतायत त्यांच्या खाजगी आयुष्यावर डोळा ठेवायचा आणि सगळं सुख घ्यायचा, असा हा वासनांध बाबा, हा भोगी बाबा. आणि या बाबानं हे सगळे उद्योग या ठिकाणी केले. आता या तरुणाला कळलं की आपली फसवणूक झाली आहे. मग मात्र त्याची खात्री पटली आणि शेवटी तो बाबाकडे गेला आणि बाबाला डायरेक्ट जाबच विचारला. त्यावेळी बाबाची घाबरगुंडी उडाली. काही करा पण तक्रार देऊ नका, विनंती केली. पण एका तरुण भक्तानं थेट डायल केला एकशे बारा क्रमांक, त्याच्यावर कॉल केला आणि पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ या बाबाला लगेच त्या ठिकाणी अटक केली आणि पुढं कोठडीत रवानगी केली. आता सायबर तज्ज्ञांच्या मदतीनं आरोपी बाबाच्या मोबाईल आणि वापरलेल्या ॲपची कसून चौकशी करण्यात आली. त्यात काय झालं, भक्तांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आढळलं. त्यानुसार बाबावर गुन्हा पण दाखल करण्यात आला. भक्तांचे चित्रीकरण कुठं साठव कुठं साठवलेलं आहे याचा शोध घेण्यासाठी आता डिजिटल फॉरेन्सिक तपास सुरू करण्यात आला. आता या प्रकारात I T act आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यातील विविध कलमांतर्गत या बाबावर गुन्हा दाखल झालाय. आता तक्रारदारांनी मात्र पुढे यायला पाहिजे असं आवाहन या ठिकाणी पोलिसांनी केलंय. बावधन पोलीस ठाण्याचे निरीक्षक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल विभूते यांनी असं म्हटलंय, अशा प्रकारच्या बाबांपासून सावध राहा, कोणती अंधश्रद्धा ठेवू नका आणि आपली गोपनीय माहिती किंवा मोबाईल कुणालाही देऊ नका. बाबानं फसवणूक केली असल्यास न घाबरता बिनधास्तपणे समोर येऊन तक्रार दाखल करा. हा सगळा बाबाचा कारनामा. आता असे बाबा जे मी तुम्हाला याच्या आधी ऐकवले आणि हा एक टेक्नोसॅव्ही बाबा. या बाबानं वय वर्षे एकोणतीस, पण या एकोणतीसाव्या वर्षात असा काही उद्योग केला की आता पुढचा सगळा त्याचा प्रवास कदाचित कोठडीचे गज मोजण्यातच असणार. आता तिथं त्यांनी एअरड्रॉइड किड लावू नये म्हणजे झालं. या बाबानं इतक्या जणांना आतापर्यंत फसवलं असेल, तुम्ही व्हिडिओत बघताय त्याचं एक रूप हे जे समोर दिसतंय आणि दुसरं रूप जे मी तुम्हाला सांगितलं. त्यामुळं या सगळ्या बाबांपासून सावध राहा, बाबांपासून स्वतःला वाचवा. हे सगळे भोंदू बाबा आहेत. अहो, मृत्यूपासून सुटका करून घेण्यासाठी कोणी वेश्यागमन करायला लावेल का? कोणी शरीर संबंध प्रस्थापित करायला लावेल का? दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे तुमचा मृत्यू होणार आहे चार पाच महिन्यात हे सांगितल्यावर आपण कसा काय विश्वास ठेवतो? सुशिक्षित माणसं आपण एकविसाव्या शतकातली पंचवीस वर्ष लोटली तरी अजून आपण या भोंदू बाबूंच्या नादी लागलोय. आणि संत तुकाराम महाराजांनी केव्हा अभंगात लिहून ठेवल्या, वारी सुरू आहे संत तुकाराम महाराजांची. आणि याच संत तुकाराम महाराजांनी अतिशय सुंदर अभंग लिहिलाय, जो सुरुवातीला मी ऐकवला तो शेवटी ऐकवतो आणि थांबतो. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकुनी करीती पाप, भोगी विषयांचा सोहळा दावनी वैराग्याची कळा, तुका म्हणे सांगो किती, जळो तयांसी संगती, जळो तयांसी संगती. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.